ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
सोलापूर जिल्हा पालकमंत्री यांना सत्यशोधक ओबीसी नेते राष्ट्रीय अध्यक्ष शंकरराव लिंगे यांनी सोलापूर जिल्हा समता परिषद उपाध्यक्ष बापूसाहेब भंडारे यांच्या शिष्टमंडळानं खरी खोबऱ्याचा हार घालून जय ज्योती जय क्रांतीच्या जयघोषात अभिनंदन केलं, शुभेच्छा दिल्या, धन्यवाद मानले. जयकुमार गोरे साहेबांनी विधानमधील फार्महाऊसवर सविस्तर चर्चा करून मुंबई ऑफिसमध्ये भेटीचे निमंत्रण दिलं. मुंबईमध्ये या विषयावर सविस्तर चर्चा करून निर्णय घेऊ असं आश्वासन दिलं, अशी माहिती सत्यशोधक शंकरराव लिंगे यांनी दिली. अभिनंदन सत्कार माननीय नामदार जयकुमार गोरे साहेब, ग्रामविकास पंचायतराज सोलापूर जिल्हा पालकमंत्री, मंत्रालय मुंबई 32 यांची सप्रेम नमस्कार. जय ज्योती सविनय निवेदन. ताल येथील फार्म हाऊसवर जाऊन समक्ष भेटून त्यांना निवेदन सादर केलं. विषय: ओबीसींच्या मागण्या मान्य केल्याबद्दल हार्दिक अभिनंदन, हार्दिक शुभेच्छा. आपण ओबीसी समाजाच्या प्रलंबित मागणी माननीय माजी उपमुख्यमंत्री छगनरावजी भुजबळ साहेब यांना पुन्हा स्थान दिल्याबद्दल, संत शिरोमणी सावता महाराज संजीवन समाधी तीर्थक्षेत्र आरणला अवर्ग दर्जा दिल्याबद्दल, सावित्रीबाई फुले जन्मगाव नायगाव इथं स्मारकाचं विस्तारीकरण अध्यापन वर्ग करून यासाठी 142 कोटी 60 लाख रुपयांचा निधी मंजूर केल्याबद्दल, सावित्रीबाई फुले यांनी देशातील पहिली भिडेवाडा इथं चालू केलेली शाळा, त्या वाड्याच्या स्मारकास 200 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून काम चालू केल्याबद्दल, महात्मा फुले स्मारक महात्मा फुले पेठ पुणे या स्मारकाचं विस्तारीकरणासाठी भारी निधी राखून ठेवल्याबद्दल, ओबीसी समाजाची जातनिहाय जनगणना सरकार करीत असल्याबद्दल, 2022च्या अगोदरचं आरक्षण करून येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेत असल्याबद्दल आपल्याने आपल्या सरकारचे हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. प्रमुख मागण्या: जातनिहाय जनगणना त्वरित करून लोकसंख्येच्या प्रमाणात ओबीसींना ग्रामपंचायतपासून संसदेपर्यंत राजकीय आरक्षण, यामध्ये शिक्षणामध्ये, सर्व सहकार क्षेत्रामध्ये, खाजगी क्षेत्रात सर्व ठिकाणी लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण, लोकसंख्येच्या प्रमाणात निधी द्यावा. जस्टिस सुक्रे कमिटी, जस्टिस शिंदे समिती, भोसले समिती यांनी दिलेल्या शिफारसी रद्द करून ओबीसीमधील घुसखोरी, खोटे दाखले, तुम्ही मराठा, मराठा कुणबी दिलेले दाखले त्वरित रद्द करून मराठा समाजाची ओबीसीतील घुसखोरी थांबवावी. संत शिरोमणी सावता महाराज संजीवनी समाधी तीर्थक्षेत्र आरणला अवर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा दिला, त्या शासकीय कमिटी स्थापन करावी, जुने ट्रस्ट बरखास्त करावी ही नम्र विनंती. धन्यवाद. पुन्हा एकदा आपण सर्व ज्यांनी प्रयत्न केले त्यामध्ये माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब, ओबीसी बहुजन विकास मंत्री अतुलजी सावे साहेब, ग्रामविकास मंत्री सोलापूर जिल्हा पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे साहेब, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, सर्व युती शासनाचे आराम क्षेत्रांचा विषय लावून धरणारे कैलासवासी गोपीनाथजी मुंडे साहेब, पंकजाताई मुंडे, सत्यशोधक शंकरराव लिंगे, शिरोमणी सावता महाराज यांचे वंशज असं लोकांच्या प्रयत्नातून झालेले सर्व ओबीसींच्या कामाबद्दल आपले पुन्हा हार्दिक हार्दिक अभिनंदन.
शुभेच्छुक सत्यशोधक शंकरराव लिंगे, संस्थापक अध्यक्ष. मध्यवर्ती टपाल केंद्र मुंबई या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अन्न व नागरी पुरवठा मंत्री माननीय छगनरावजी भुजबळ साहेब, ओबीसी कल्याण मंत्री अतुलजी सावे साहेब, क्रीडा व अल्पसंख्याक मंत्री दत्तामामा भरणे, पर्यावरण मंत्री माननीय पंकजाताई मुंडे, ग्रामविकास पंचायत राज सोलापूर जिल्हा पालकमंत्री माननीय जयकुमार गोरे साहेब यांना ऑफिशियल पत्र दिलं.